नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बरेच मित्रमंडळी आहेत आपलं चॅनल बघतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी जाते लोकल कांदा अवकालेली चौदाशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल. जुन्नर नारंगाव या ठिकाणी जाते चिंचवड कांदा, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, जास्तीत दर अठराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणी जाते लोकल कांदा, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल. मंगळवेढा या ठिकाणी लोकलचा कांदा आहे, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी जाते उन्हाळी कांदा, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल. पारनेर या ठिकाणी बघा जात आहे उन्हाळी कांदा, अवकालीला आठ हजार दोनशे तेहतीस क्विंटल, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जात आहे उन्हाळी कांदा, अवकालीला अठराशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर अठराशे सोळाशे.